Mataram, good morning. सध्या आम्ही आता अ, जंगल भ्रमंती करण्यासाठी आलो आहे आणि आज पावसाचा पण मोसम झालेला आहे मस्तपैकी, एकदम थंडा थंडा हवा सुटली आहे एकदम. आणि जॅकेट बिकेट लावून आम्ही अ, बाहेर निघलो आणि आता अंदर जंगलात जात आहे थोडा, बघू काय दिसते आजच्या आज प्राणी. आणि आज अ, आम्ही संध्याकाळी जेवायला पण जाणार आहोत दुपारी एकदम मंदिरामध्ये, तर अ, तेव्हा पण आपण भेटूया. मस्तपैकी छानसा मंदिर आहे, तो जंगलातच आहे आणि मोठ्या प्रमाणात तिकडे पर्यटक पण येत असतात, तर त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. आणि हा आपला सगळा जंगल आहे इकडचा, इकडं नॅशनल हायवे आहे नऊशे तीस. आणि मोसम बड्या, पाऊस आला तर अजून थोडा बड्या मस्त वाटेल. अ, सगळ्यांनी सांभाळून, थंडी मोसम झाला तर तब्येत बी खराब होते, तर त्याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. सध्या आपण जंगलामध्ये आहे. अ, आता अ, खरं तर पानझडी सुरुवात झालेली आहे, अ, पण आता यावर्षी मोठ्या प्रमाणात जो बांबूला आहे तो फूल आलेला आहे. आपण आता बांबूला फूल बघू शकता. हे असं चाळीस वर्षातून पन्नास वर्षातून कधी अ, एकदा होत असतं. म्हणजे एवढ्या सगळ्या बांबूला जंगलातल्या म्हणजे अ, नव्याण्णव टक्के बांबूला फुलं आले आहेत आणि ही फुलं आल्यानंतर अ, बांबू हे मरत असते आणि नवीन उगम पाहत असते. जेवढा जेवढा फुलं आले आहेत ते सगळेच बांबू आता ती मरतील आणि नवीन बांबू अजून जागे म्हणजे, अ, अ, निघतील जागेतून. अ, अशा पद्धतीने पूर्ण जंगलात मागं पण पाहू शकता पूर्ण बांबूला फुलं आले आहेत. म्हणजे हे, अ, काही कारण काळानंतर ते घडत असतं, अ, असं अभ्यासक सगळे बोलत असतात, अभ्यासात आहे ते. आणि ही एक लाट येते अशी, अ, बांबू मरण्याची, त्याच्यानंतर ते नवीन उगम पाहतात. अशा पद्धतीने सगळ्या जंगलात, अ, बांबूला फुलं आली आहेत आणि आता बांबू हे सगळे नष्ट होतील आणि नवीन बांबू तयार होतील. अ, आपण वास्ते पण खात असतो म्हणजे जंगलातले, तर ते वास्ते अजून नव्याने उगवतील. अ, यांची बीज असतात याच्यात छोटे छोटे, आता हे, अ, हिरवे आहेत थोडे, हे बघा. आणि अजून मग हे याची बी पडेल आणि अजून हे नव्याने, अ, उगम पाहतील. अ, अशा पद्धतीने हे सगळं ज-, जंगलाचा नियम आ-, आहे. म्हणजे जंगला, जंगलाचा जो नियम आहे तो पण आपण समजला पाहिजे. म्हणजे आपण वा-, निसर्गात वावरतो, फक्त पर्यावरण वाचलं पाहिजे, पण त्याच्यासोबत कुठलं काय जंगलामध्ये ते पण, अ, त्याचा विचार आपण ठेवला पाहिजे, त्याचा पण थोडा अभ्यास केला पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही जंगल भ्रमंती असेल, स्वच्छता अभियान, जिथे जे वाटते तिथे आम्ही जात असतो आणि अशा पद्धतीने आम्ही दिव-, दिवसाची स-, सुरुवात करत असतो.
होती दोघाले.
बबल्याला पोहा पाहिजे, धा पोहा पाहिजे.
मागवते पोहा. सगळे घेता ना.
सध्या आम्ही मूलमध्ये फेमस दत्तूभाऊच्या नाश्ता सेंटरवर आहो. पोहाच भेटला, बाकी भेटला नाही अजून. आणि पण आम्हाला मट्टा नाही भेटला. मटल्याशिवाय मट्टाशिवाय काही होत नाही पोहा खाना आणि टेस्ट पण येत नाही. तर आता त्या प्लेटमध्ये थोडंसं कमी होतं, तर आम्ही ते थोडं मार्गेज केल्यासारखा केला, कमी जास्त कमी झालं. म्हणजे नाश्त्याचा मार्गेज हा बरं, प्लाटचा नाही. आणि बुवा भाऊ आमच्या मिरच्या कधी असे भोकं पाडत आहे त्या मिरच्या इले. आणि हा का बनवत आहे वडा, आलू बोंडा बनवत आहे आता, हे आत्ता काढत आहे. एवढ्या थंडीत आता गरम गरम लोक खायला येते ना, हा आत्ता काढत आहे. आतापर्यंत बहुत सारे गिऱ्हाईक वापस गेले झोपून आता थंडीचं नाही का. आता जाऊ आपण. हम्म? आलू पोहाचा नाश्ता झाला आहे. आता साडेआठ वाजता कंपनीचा टाइम होत असतो. तर का बबला बी येणार आहे आज जेवाले जेवाले हा जेवायला पण तो येणार आहे. आत्ताच सव्वीस जानेवारीलाचं ओपनिंग म्हणजे उद्घाटन झालं माननीय सुधीर भाऊ मुनगंटीवार. एक चांगली थीम्स इथं आहे, संदेश देणारी. देशाला बलिदान दिलेले आपले सगळे शहीद झालेले त्यांच्या स्मरणार्थ हे सगळं बनवण्यात आलं. आणि इन्कलाब जिंदाबाद, शेवटी इन्कलाब जिंदाबाद राहणार आणि राहणार जोपर्यंत तिथपर्यंत ही लढाई आहे ते इन्कलाब जिंदाबाद म्हणून जे सगळं आहे ते चालणार आहे. आणि असं एक स्टॅच्यू म्हणजे एक एक प्रेरणा देणारा स्टॅच्यू आपल्या तहसीलच्या जवळ बनलेला, कोर्टाच्या एकदम समोर. आणि चांगलं आहे, रात्री ते एकदम मस्त वाटतं हे. इथं आम्ही अजून आलो नव्हतो, पण आज पहिल्यांदा इथं जाता येता बघितलं पण थांबलो नव्हतं. आणि आज हे सगळं बघून छान वाटतंय. सगळी लढाई आहे आणि शहीदांना पण स आपण सलामी देत असतो. अशा पद्धतीने हे स्टॅच्यू इथं बनवण्यात आलेलं आहे. आपण नक्की येता जाताना याला अवश्य भेट द्या, आठवणीत राहील. म्हणजे जे बलिदान दिलं त्याची आठवण अवश्य आपल्या. सध्या आता मी ट्रॅव्हलरवर जात आहे, कारण की आमचा ड्रायव्हर येत नाही आहे. एक दिवस सुट्टी मागतो म्हणला आणि दहा दिवस झाले, कारण की कंपनीची गाडी आपल्याला चालवायला लागते. म्हणजे स्वच्छता, सकाळी स्वच्छता म्हणजे सकाळी साडेपाचची ट्रिप मारून स्वच्छता अभियान राबवून नंतर मग अजून साडेआठची ट्रिप मा मारत असतो. म्हणजे काम म्हणजे ते स्वच्छता अभियान नंतर पण आपण कामावर अजून जातो. आणि मग बाकीचा दिवसभरचा जो काम आहे तो आपलं चालत असते कंटिन्यू, कुठं जायचं आहे यायचं आहे ऑफिशियल हे ते आणि काम पण हे सगळं स्वच्छता अभियान निस्वार्थ करून बाकी पण आपले जे कामं आहेत ते आम्ही करत असतो. आपली गाडी आहे ट्रॅव्हलर. आता मी गेल्या दहा दिवसापासून आता ड्रायव्हर म्हणून जात आहे, इकडे चालवत आहे आता.
सध्या सध्या आता आपण झालो कंपनीची शिफ्ट आहे साडेआठची, ते मारण्यासाठी जातो. ट्रॅव्हलर आहे आपली मोठी, मस्त आहे चालवासाठी पण. आपण बुकिंगवर पण देत असतो आपण गाडी. आता ती पण ती ट्रिप मारून मग मग निघायचं थोड्या वेळानंतर, लवकर जाऊन लवकर थोडं एम I D C सोडून दिल्यानंतर आता परत मूलकडे जात आहे. हा एम I D C आहे. मोठ्या प्रमाणात कंपन्या इकडे होत आहे आता आणि चंद्रपूरमधल्या युवकांना रोजगार भेटेल, मूलच्या रोजगार म्हणजे चंद्रपूरचे एम्प्लॉय पण मुलं इथे काम करण्यासाठी मोठ्या प्रमाणात येत आहे आणि आमच्या मूलचे पण याच्या कंपन्या. सध्या आम्ही कन्हाडगावमध्ये आलो आहोत आणि आणि फिरत आहोत इकडे, शूटिंग बिटिंग पाहत आहोत. मोठ्या प्रमाणात भाविक इकडे आलेले आहेत, मोठी गर्दी इकडे आहे. साईडला मंदिर आहे आणि इकडे सगळी पार्किंग व्यवस्था फुल झालेली आहे आणि इकडे सगळी दुकान लाईन आहे आणि आम्ही जेवणासाठी आलो आणि या साईडला पूर्ण पूर्ण म्हणजे तिथपर्यंत दुकानाची लाईन आहे आणि मंदिरात पण मोठ्या प्रमाणात भाविक आलेले आहेत. त्यांना काही वेळात आपण आता जेवण पण करणार आहोत.
सध्या आपण कन्हाडगावमध्ये आहे. अ, दामोदर भाऊने जेवण दिलं तिथं आलो. पण इथे एक चांगली पद्धत आहे की इथे पत्राडी वापरण्यात येत नाही. प्लास्टिकच्या प्लेटा, ग्लास, म्हणजे याच्यानं कचरा पण होणार नाही. अ, याचा फायदा आपल्या मंदिर परिसरात होत आहे. आणि अशा पद्धतीने इथं सगळे जेवढे पण पर्यटक येत असतील, जेवण करत असतील, तर अ, सगळे अ, तुम्ही येताना प्लास्टिकच्या प्लेटा आणा, जेणेकरून इथं कचरा होणार नाही, अशी याची काळजी इथल्या मंदिराने घेतली आहे. एकदम मस्त जेवण झाला आणि भाजी तर एवढी मस्त होती, एकदम चकाचक अ, भाजी, म्हणजे एकदम मस्त टेस्ट होती भाजीची. आणि आता चार पाच लाडू खाल्ला बबल्या, मी एकच लाडू खाल्ले.
हो, दहा खाला म्हणा लाडू चार पाच.
आणि तुम्ही कुठे आले?
जेवायले.
निघाले आले आता कोणाकडं?
अबे साहित्य दिवसात जेवण आहे तुमचा.
आमचं जेवण आहे, आमचं जेवण.
कोणत्या चॅनल भाऊ तुमचा?
माझा स्वच्छता मित्रा म्हणून आहे, स्वच्छता मित्रा.
हा, स्वच्छता मित्र.
हा हा Gaurav Shamkule.
बाकी लोडिंग.
मित्र.
हा, गौरव शामकुले म्हणून. अ, किनेचे भाऊ पण आहे, ते सोनुले भाऊकडे जेवणासाठी आले होते आणि ते पण आपल्याला भेटले. अ, कोण लागते आपले?
हम्म, मोठ्याचा मुलगा.
मोठ्या याचे मुलगे आहेत, मुलगा आहे ते. आणि जेवण पण कसं होतं, बड्या होता जेवण, टेस्टी जेवण होता आणि त्यांना पण मस्त आस्वाद घेतला.
हा, बढिया बढिया, एक नंबर.